इकडे इकडे बाबा बाबा परली परली.
तो तसा नाही, खाली पान कावल्या मग.
तर हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळेजण? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आम्ही चाललेलो आहोत रिसॉर्टला चाललोय. ते बघू शकता देवेश, आम्ही पाच जणच चाललोय. असाच Sunday आहे तर बरं जाऊया. तर बघू शकता तुम्ही देवेश तयार आहे आणि अंकल फोन करतोय. येते का तू? चल ये तू आता चल.
नाही, ताप आले मला.
गाईज याला नेत होतो तापले याला, नाही तर आम्ही नेत होतो. आणि अंकलनी फोन केले, आता बघू कसा काय आहे. फुकट सुविधा आहे आमची तिथं. ए बाबा थांब ना जरा, दोन शब्द बोल ना माझ्याशी. बघू शकता यो बाबा आहे आमचा. बाबा थांब ना बाबा, बाबा दोन मिनिटं थांब ना बाबा, बाबा बाबा थांब.
अरे बाबा, तिची मगारी नको लागू जा.
बाबा, तिची मगारी नको लागू जा.
अरे पोरी नाही आहे जसं तू नंतर टीव्हीवर दिसशील ना.
माझ्या बाई
अरे ये ना, ये बाबा.
नको मला.
बाबा जाम लाजते आहे का? तर जाऊ दे गाईच. तर गाईज भाव्याला बघू शकता तुम्ही. भाव्या भाव्या काय करते तू?
मी तर सांग.
काय काय बोलते? मला दे कसा एक, मला दे ना, दे.
नाही.
माझ्या खाऊ कशा खाते मग? माझ्या खाऊ कशा खाते? मला दे एक, दे. आम्ही कुठे चाललो माहितीये का? कुठे चाललोय? कुठे चाललोय? भरव मला, भरव.
नाही.
जा मग आता जा. आम्ही तुला नेणारच नाही, आम्ही तुला नेणार होतो. आम्ही चाललोय कुठे माहितीये का? रिसॉर्टला चाललोय, स्विमिंग पूल मध्ये. तू येते?
मी सकाळी
सकाळी तू झोपलेली, खोटी बोलते तू, खोटी आहे.
ये ये.
नको शी, तू खाते थुका लावते ना, मला देते का? हा हा हा, तू येते का सांग? बघू शकता केवढा खाऊ घेतला आता पला ते गाईच. ए इकडे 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 बाबा बाबा परली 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 कला. मी आता आम्ही निघालेलो आहोत, चौघ जण आहोत. प्रथम येत नव्हता, प्रथमला राग आला तर त्याला आम्ही आणले जाऊन दे ना. जयची सँटो बघू शकता तुम्ही काहीच कडक दिसते. जयनी बॉडी बनवली आहे का? टर्बो खाले चार दहा जा- जास्तीत जास्त डब्बा खाले टर्बो, तरी त्याची बॉडी होणी.
चष्मा तिथल्या जे जा इथं गावात जेवण.
पॉवरफुल. तर आता गाईज आता आम्ही अक्षितला घ्यायला थांबलेलो आहे, बघू शकता तुम्ही इथं सगळे जण.
ही नको रे, मी सँडो नाही घालता, मी टी शर्ट घेता चांगला आहे.
गाईज गाईज बघू शकता कोण दिसते.
हे रे, हे रे माखली सगळा कप.
हे पण जय कडक दिसते का केसा बघ कसा क्लीन एकदम.
तो बघ, तो बघ, गेला बघ.
यो बघ बघ हिरो हिरो दिसते.
तो बघ, तो बघ, ला ला प्रिन्स या.
आणि बादशाह आला बघा, हे बघा काय चालत बघा कसा आले, यो कसा चालत आले बघा गाईज. आला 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 वाघ आला, वाघ आला बघा गाईज.
ही परत पैसे व्हिडिओ.
गाईज हे बघा आले आहे का? ए दरवाजा उचल.
गाईस बघू शकता कसं आलेलं आहे, पिशवी आलं बघू शकता तुम्ही.
ये पकड.
दरवाजा लागला नाही वाटतं, लागले.
तू पकड काही सांगते ना काही इकडे दे ना.
तर चला गाईज आता आम्ही निघालेलो आहोत. यो गॉगल आमच्याकडे एकच आहे, शंभर वाला गॉगल आहे पण पॉवरफुल दिसते का. तर आता आम्ही पुढं आम्हाला कुठं गॉगल भेटलं तर घेऊ आम्ही. आणि बघू शकता सगळी जणांनी जयची बॉडी बघू शकता, जयनी बॉडी बिडी एकदम क्लास दिसते.
डब्बा बिलकुल नाही खाला, खाली पाच खाल्यात, खाली पाच.
डब्बा ना खाला, चार पाच टर्बो ना दोन वाटते कुठलं मास घेणार ना, आता वेगळा आणले.
आता कुठ आता कंचा आणले, कंचा जय लॅबरा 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 आणले आता.
काहीच काय नाही, जय मेहनत करतोय त्याला मेहनतीचा फल भेटेल लवकरच. अजून म्हणजे लवकर नाही झालं, तीन चार वर्ष गेलं त्याचं, पण भेटेल त्याला, काय नाही. बघू शकता जयला. आणि जयला जेव्हापासून ती सोडून गेले तेव्हापासून जय जरा जिमवर जाम फोकस केले त्यांनी ना.
तिच्या
आणि आता बोलते वाटते जयची, नाही काही नाही बोलत मला, बोलते ती, बोलते बोलते.
मग शिवा द्यायची आहे.
तर चला गाईज,
काल ना तुम्ही बघला फटकस नाही पाठवला.
बाबा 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 गाईज लागवली याचे देवाचे. तर गाईज बघू शकता, ए जयला बघू शकता, जय सँडोज भारी दिसते. नाही तर बिर्याणी घेत घेतल्या आणि या चार आम्हाला, देवाला ना मला, यावी या तीन घेतल्या आणि तिघांना पर्सनल. गाईज तुम्ही बघू शकता आम्ही आवऱ्या बिर्याणी घेतल्या ना, या आम्हाला दोघांना, देवाला ना मला, या इकडं ना यावी यांच्या भांगरी चालून गॉगलवाल्या ना, यावी घेतल्या आणि तीन यांना तिघांना, आम्ही दोघांना चार घेतल्या.
आता गॉगल बिगल नाही, मी काही घेणार नाही. गॉगल बिगल देणार नाही. आम्ही मोठे घेतल्या.
आम्ही आम्ही काहीच मोठ्या, आम्ही छोट्या घेतल्या पण आम्ही चार घेतल्या. त्यावेळी एकदम आऊशी आऊशी क्वांटिटी जास्त त्यांची, तरी काही नाही काहीच. आला आला शेट आला, शेट आला, जय शेट आला.
ए जय अजून शंभर दे लोकेशन का अजून एक जेव.
ए ये रे जय, ये ए जय जय जय
अरे एक बस होता.
ए दे रे जय. अरे जय कला पला ते तू आ का मार ना, ये दे दे स्कॅनर दे, स्कॅनर दे.
पैसे मरता जे मी मला सांग, मला पैसे मरता मी. पन्नास रुपये
तो मूर्ती थांब, स्कॅनर दे, स्कॅनर दे. अरे दे, ये दे दे इकडे ते दे, मार.
पैसे मरता कवर मारू सांग मला, सांग कवर मारा.
पैसे मर्द कवर मारू सांग. दे दे इकडे तर दे मार. सांग कवर मारा.
दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
तू दे नको तिथं साठ रुपये मार ना, पाच ग्लास. पैसे मी पन्नास साठ रुपये.
पाच ग्लास. पैसे मी पन्नास साठ रुपयांनी.
अब आ गया अपनी औकात पे.
मार लवकर. गाडी जाऊन बस.
काहीच बघू शकता चिखला चिखलांची आलो.
पार्किंग पाहिजे ते
ए नीट मारा का गाडी, टायर सरकला नाही पाहिजे म्हणजे मला.
तुझे अख्खं त्याचं चामडा निघ.
फोर बाय फोर बोल ना गाडी तुझी.
आणि एक दिवस ते मुरबाडला अटकलेला
इकडे बघू शकता काही त्याला पाणी बिनी भरले, इकडे पाऊस जाम पडले, काहीच डेंजर.
Thank you.
चला हा चला हा शिवसेना शिवसेना बाल्या मामात ना मग.
बाल्या मा
मग आपली शिवसेना ना खरी शिवसेना, खरी शिवसेना आपली, खरी खरी शिवसेना आपली, उद्धव ठाकरेची खरी शिवसेना.
ते मासे बघ उडतान. नक्की इथलंच ना ते डोकरी फसवलं ना.
हे मासू बघ कौर गाईज, मासू बघा, हे बघा कौर असं हे करताना बघा पडले ना हे मास पोची बीची असतील याच्यान.
हे पहिल्यांदा रे हे सगळं पाणी बी नाही भरते.
नुसतं पाय- मग त्या संग मासं ते पक्क. रोड बघा खतरनाक, इकडं पण तवरच मासं रे देव्या.
ते दिसायचं ना बाबा.
हा निसर्ग ना इथं बोलवायला लागेल आमच्या गावचे भुवन बिवन जा ना.
बोल ना. पाणी कावले बघ.
काय आहे पानकावली? हा पानकावली
अक्षरशः पान कावल्या ते ना खाली कॉलेज.
कॉलेजला पण गेल्या पानकावलीच करते आंटी.
नंतर अक्षरशः मम्मी सांगते.
दादा आंटी ब्लॉग बघते ना माझं, आंटी सांगते नाही माझा पोरे तसं नाहीये.
हा. तो तसा नाही खाली पान कावल्या फक्त.
सगळं टाकीन, सगळं टाकीन.
अक्षी लागे अक्षी लागे बघा. हे इकडे कर प्रथम.
हो हो तिकडे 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 ना अजून काय. गाईज आजचा स्पॉन्सर दाता देवेश आहे माझा.
हा कोणसा कोणसा पैसे रिटर्न दे घरा.
तर गाईज बघू शकता तुम्ही आता आम्ही पोचलेलो आहोत. इकडे बघा डेंजर डेंजर एकदम पक्की गर्दी वाटते. आ बाबा गर्दी, गाड्या बघा तिकडे कवरे लागले.
फुल रश फुल रश
फुल रश फुल रश. गाईज आजच मजा येणार आहे, बघू शकता फुल रश बघतो प्रिन्स.
फुल रश त्यांनी मजाक मस्ती केली नाही खरोखर फुलच रश आहे.
हा आणि फुल गर्दी आहे गाईज.
का बरे उरवा ना थम्सअप ठेव त्याला.
चला उतरतो आम्ही पहिला. तर गाईज बघू शकता आणि इकडे बघू शकता तुम्ही खूप सारा चेंजेस केलेला आहे त्यांनी.
जाऊन देऊन दे त्याला.
ओमिनी दाखवले बघ. तर गाईज आम्हाला फुकटचे पास भेटले आणि यो यो यायचा का आणि तवरा डाईट नको करू. हा तर गाईज हा एकदम फुकटचा पास भेटले ना आम्हाला, एव्हा पाच पाच ए पास पाहिजे का नाही तुम्हाला?
वापस येऊ नका.
चला काय चाललो, चाललेलो आहे आता आम्ही आतमध्ये. बरं ना हो. तर काही मला तर काय माहित नाही आता. काहीच तुम्हाला दाखवतो पूर्ण कसा आहे रेसॉर्ट. तर काही चला जाऊ ए जा जय उडी मार, ए मार कनन. अरे आतमध्ये काही यायच्या नाहीत माझ्या. वेपूल चालू का? ए चला देव्या. तर काही चाललो आम्ही आता पुढं, पुढं दाखवतो तुम्हाला. आम्ही छोटो होतो ना तेव्हा आम्ही याच्यावर दोन्ही याच्यावर पक्की मजा करायचो हा का काही. हे कॉपीराईट देतील मला गाणी. नाही नाही हो नॉर्मल आपण गाणे. ए यश चालेल. तर गाईस बघू शकता हा पोरगा आहे बाईस. हा हा यश म्हात्रे. गाईज एक व्ह्यू भेटेल मला फुकटचा. गाईज माझे बंद पडला, आम्ही येलो ना. गाईज निशाणी. तर गाईज त्याला पाणी पुसले मी नी, त्याला पाणी पुसले फुल. ए नको थांब. ए देव्या गाईज दम लागला.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
मोबाईल बघा एक मिनिट.
कुठे गेला?
तर भाऊंना बघू शकता तुम्ही. तर आजा जा जा ना, ए जा, मी सांगेल लास्ट लाईन, जा जा, ए जा रे जय प्रथम जा जा
मी का
जा आता तू.
देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा.
तर काय आता आम्ही स्लाइड मध्ये चाललेलो आहोत. बघू आता आम्हाला भेटते का लगेच, भेटेल का? पाच पाच जण आहे बघा कसं भेटतात. यो तर निवल पोरी बघायला लागले. टाइम लगेगा का? हाँ
एक एक लोग वीडियो बना.
हाँ, अरे अभी तक कोई ऊपर पहुंचा भी नहीं है. भरपूर गर्दी आहे गाईस, बघू शकता तुम्ही. अरे अक्षय दोन ना भाई, भेटेल ना तुला, का ना टेन्शन घेते तू? बसशील बी नाही मला असं वाटते, पाटते तुझी का?
घाबरते हो. अरे काय चित्या.
चला काय दादा परत चाललो.
अरे राणे आता कुठे?
करे बाबू. खतरनाक मारले, जाम खतरनाक लागले. एला बा आता शिस्ती दिला बा. ए देव्या, ए, त्याच्या कणाचा लागला देव्याचे बाहेर.
बोले.
तर गाईज आता आमचा मूड ऑफ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे देवेशच्या जाम लागले, तर आम्ही देवेशला चाललोय घेऊन दवाखान्यात. याचे थोडासा लागले, पण याने एवढा केले का कोणी बरं पक्का लागले, नुसता पकडून ठेवलं होतं.
तुझ्या आईची.
चला गाईज, व्लॉग टाकीन का नाही टाकीन त्या माहित नाही मला, पण नुसतं शूट तर करतो आम्ही. देवेचा जाम रक्त वाया गेला, जाम लागले देव्याचे. कपडे पण चेंज केले नाही आम्ही, तसंच चाललो.
अरे तो ना आपला मांस असते ना, तो पाण्यात ह्या होते.
त्यांनी एकच धरून ठेवले, तरी एकच देऊन ठेवले. सांगते आपला मांस पाण्याने सांगते पातळ होते.
अरे मांस.